ही घरासमोरील नारळी फोपळीची झाडं लावलेली आहेत. ही आपण पाहू शकता, उंचच उंच अशी ही फोपळीची झाडं आहेत. याला सुपारीची झाडं म्हणतात. याला सुपाऱ्या येतात. आणि बाकीची हे नारळाची झाडं अशा प्रकारे चांगलं. हे आहे चिक्कूचे झाड. चिक्कूच्या झाडांना फळं आलेली आहेत. चिक्कू चिक्कू चिक्कू.
वरती.
नारळी पोपळी किती उंच झाल्या आहेत बघ.
ही जागा पहिले आपणच घेत होतो.
कोकणातील नारळी पोपळीची झाडं. मित्रांनो, घरासमोरील ही नारळी पोपळीची वनराई जर आपल्याला आवडली असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईकही करा आणि जास्तीत जास्त कोकणातील लोकांना शेअर करा आणि जास्तीत जास्त कोकणात झाडं लावा आणि कोकणाला समृद्ध करा असं.